नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari somwshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्हा परिषदेमार्फत kamava व शिका ही योजनेचा आरंभ केलेला आहे. तर ही योजना कशा प्रकारची आहे, कोणते विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अमरावती जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी kamava ani shika या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर बघा, ही योजना कशा प्रकारची आहे आणि कोणते विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. तर तर बघा, नुकतेच बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना अमरावती जिल्हा परिषदेमध्ये काम करून पदवी शिक्षण पूर्ण करण्याची संधी आहे. तर या ठिकाणी तुमचं श-, पदवीचे शिक्षण आहे हे पण तुम्हाला या ठिकाणी पूर्ण करून दिल्या जाणार आहे. पण यासाठी बघा, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ यांच्या बी बी ए या दुरुस्त पदवी अभ्यासक्रमासाठी शिक्षण घेणाऱ्या अमरावती जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागात, लक्षात ठेवायचं, ग्रामीण भागातील निवडक गुणवंत आणि होतकरू विद्यार्थ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षापासून kamava ani shika योजनेअंतर्गत अमरावती जिल्हा परिषदमध्ये एक आणि चौदा पंचायत समितीमध्ये प्रत्येकी अशा एकूण पंधरा विद्यार्थ्यांना तीन वर्षासाठी डिजिटल आणि सुलभक म्हणजे digital and A I facilitator म्हणून प्रशासकीय काम करण्याची संधी मिळणार आहे. तर ठीक आहे, तर तुम्हाला डिजिटल आणि ए आय सुलभक हे काम करावे लागणार आहे आणि फक्त पंधरा विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. जे विद्यार्थी नुकतेच बारावी पास झालेले आहे त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आहे, कारण तीन वर्षाची इंटर्नशिप पण करावी लागेल आणि तुम्हाला या ठिकाणी पदवी पण पूर्ण करून दिल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी कोणते विद्यार्थी अर्ज करू शकतात. तर, तर तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आधार कार्ड तुम्हाला मागितलेलं आहे, पॅन कार्ड मागितलेलं आहे, शिधापत्रिक म्हणजे रॅशन कार्ड दोन्ही साईडने तुम्हाला या ठिकाणी लागेल, दहावी उत्तीर्ण प्रमाणपत्र, बारावी उत्तीर्ण प्रमाणपत्र आणि M S C I T, M S C I T असणे गरजेचं आहे. ठीक, तर बघा या ठिकाणी तुम्हाला कोणते काम करावं लागेल. अमरावती जिल्हा परिषदेच्या विविध विभागामध्ये तीन वर्षासाठी प्रशासकीय काम करण्याची आणि पदवीनंतरच्या नोकरीसाठी आवश्यक विविध ज्ञान कौशल्य आत्मसात करून घेण्याची संधी इंटर्नशिपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या जाईल. ठीक आहे, म्हणजे एक प्रकारची इंटर्नशिपच आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पहिल्या वर्षी आठ हजार रुपये, दुसऱ्या वर्षी दहा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी बारा हजार रुपये इतके प्रतिमाह दिल्या जाणार आहे. ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती होणार, फक्त पंधरा विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि त्यांना आठ हजार रुपये, दहा हजार रुपये आणि बारा हजार रुपये असे स्टायपेंड पण दिल्या जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रमाणपत्र पण दिल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी वयोमर्यादा असणार आहे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत. या वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात.
आता ही माहिती खूप मोठी आहे, तर तुम्ही हे संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायचे. हे संपूर्ण पी डी एफ जे आहे हे तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलं जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन किंवा W W W dot Z P Amravati dot G O V dot in या साईटवरून पण तुम्ही हे ते पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर बघा, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्हाला आपला अर्ज जो तो ऑनलाईन भरावा लागेल. दहा जुलै याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, दहा जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. जे विद्यार्थी बारावी पास झालेले आहे त्यांनाच या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार आहे. एक जिल्हा परिषदेमध्ये आणि चौदा पंचायत समितीमध्ये अशा एकूण पंधरा विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, पंधरा विद्यार्थी जे या ठिकाणी निवडल्या जाणार आहेत तीन वर्षासाठी, म्हणजे एक एक प्रकारची इंटर्नशिप समजायची तुम्हाला या ठिकाणी स्टायपेंड पण दिल्या जाणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, ही फक्त एक इंटर्नशिप आहे आणि जर तुमची नियुक्ती झाली तर तुम्हाला या ठिकाणी स्टायपेंड पण दिले जाणार आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर मी तुम्हाला जी लिंक सांगितलेली आहे त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. दहा जुलैची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, तर ही संपूर्ण पी डी एफ लागत असेल आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.